जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आत्मदर्शन हा समास आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहत आहे. आपल्या स्वरूपाबद्दलचं विस्तृत विवरण आपण काही भागांमध्ये ऐकत आहे. समर्थ आपल्याला सांगत आहेत की आपल्या स्वरूपाबद्दलचं ज्ञान सद्गुरूंकडून आपल्याला प्राप्त होतं. सद्गुरू आपल्याला मार्ग दाखवतात, सद्गुरू आपल्याला महावाक्याचा उपदेश करतात आणि सद्गुरू कृपेनंच त्या स्वस्वरूपापर्यंत आपण पोहोचतो. या सगळ्या प्रवासात जर काही आडवं येत असेल तर आपलं देह तादात्म्य, देहाचा संग. समर्थांनी हेही स्पष्ट केलं की जोपर्यंत हा देहसंग सुटणार नाही तोपर्यंत आपलं देहातीत असलेलं स्वरूप आपल्याला प्राप्त होणार नाही. श्रोत्यानं प्रश्नही केले की देहातीत नक्की व्हायचं कसं, तर त्यावर समर्थांनी उत्तर दिलं की आपली बुद्धी आत्मबुद्धी होणं गरजेचं आहे. देहातीत वस्तू आहे ते तू परब्रह्म पाहे, देहसंग हा न साहे तुझ विदेहासी. आपलं मूळ स्वरूप हे देहाच्या आत असलेलं चैतन्य तत्वच आहे, आत्मतत्वच आहे. देहाला आपण आपलं स्वरूप मानत आहे या समजातून नव्हे गैरसमजातून आपल्याला बाहेर यावं लागेल. पुन्हा प्रश्न आला की ते सुद्धा कसं घडायचं? असा कोणता उपदेश, असं कोणतं महावाक्य सद्गुरू सांगतात की ज्याचं स्मरण मी ठेवणं गरजेचं आहे? तर ते महावाक्यसुद्धा समर्थांनी सांगितलं. सोहमात्मा स्वानंद घन अजन्मा तो तूची जाण, हेची साधूचे वचन सदृढ धरावे. परमार्थ ही गोष्ट ठरवून निश्चयानं करण्याची आहे. प्रपंचातील अनेक गोष्टी निश्चयाशिवाय घडू शकतील, पण परमार्थातील एकही गोष्ट निश्चयाशिवाय घडू शकणार नाही. प्रपंच देहबुद्धीशी संबंधित आहे, मन, बुद्धी, चित्त यांच्याशी संबंधित आहे. अहंकार हा प्रपंचाचा पाया आहे, त्यामुळं त्याचा वेगळा निश्चय करण्याची आपल्याला गरज नाही. रस्त्यावरील भिकारी असेल किंवा एखादा राजा असेल, सगळ्यांना प्रपंच आहे. जो तो आपापल्या परीनं प्रपंच करतच आहे. मनुष्यांचं सोडा, साध्या कीटकांना सुद्धा प्रपंच आहे, पशुपक्ष्यांना प्रपंच आहे.
हा प्रपंच आपल्या इतक्या अंगवळणी पडलेला आहे की तो करण्यासाठी वेगळा कोणता निश्चय आपल्याला करायला लागत नाही. आहार, निद्रा, भय आणि मैथून या गोष्टी जीवाबरोबर आलेल्याच आहेत. सर्व जीव यांमध्येच आहेत. परमार्थ साधना मात्र याहून एकदम वेगळी आहे. या गोष्टींपासून दूर नेणारी, आपल्या स्वरूपापर्यंत नेणारी आहे. आहार आणि निद्रा घेऊ नये असं परमार्थ सांगत नाही, पण आपल्या जीवनाव्यतिरिक्तही एक जीवन आपल्या आत आहे आणि ते आपलं खरं जीवन आहे. त्याला आपण आपलं जीवन सुरू असेपर्यंतच ओळखलं पाहिजे असं परमार्थशास्त्र सांगतं. म्हणजे हा प्रवास आपणच आपल्या आत करायचा आहे. म्हणून तर आपल्या स्वरूपाबद्दल सद्गुरू आपल्याला काय बोध करतात हा विषय सांगत असताना समर्थांनी शब्द वापरले, अजन्मा तो तूची जाण, तूच ते आहेस, हे सद्गुरू आपल्याला सांगतात. जर देहबुद्धीपासून दूर जाऊन आत्मबुद्धीमध्ये स्थिर व्हायचं असेल तर समर्थांचं असं म्हणणं आहे की हे साधूचं वचन कदापि खोटं मानू नये, अप्रमाण मानू नये आणि अखंड या साधू वचनाच्या अनुसंधानात राहावं. आपल्याला कसं प्रपंचाचं अनुसंधान आहे आणि आपल्याला आत्मस्वरूपाचं अनुसंधान कसं ठेवता येईल हाही विषय आपण पाहिला. आपली देहबुद्धी इतकी घट्ट आहे की आपल्या स्वरूपाला आपण देहाबरोबरच गुंडाळून ठेवलेला आहे. म्हणून समर्थ म्हणाले की या देहाचा जेव्हा अंत होईल तेव्हाच मायेचाही अंत होईल आणि तेव्हाच मला मोक्ष मिळेल किंवा माझी सुटका होईल असा समज मूर्ख लोक करतात. तोच विषय ते आता पुढे नेत आहेत. मायेसी होईल कल्पांत अथवा देहासी येईल अंत, तेव्हा पावेन निवांत परब्रह्म मी. अज्ञानी लोकांचे, मूर्ख लोकांचे समज काय असतात ते समर्थ सांगतायत. कल्पांत जेव्हा घडेल तेव्हा मायाही नाहीशी होईल आणि माझा देहही राहणार नाही. मग तेव्हा मला परब्रह्म प्राप्त होईलच की. मग त्यासाठी आत्ता प्रयत्न करण्याची काय गरज आहे? हे बोलणे अप्रमाण ऐसे नव्हे समाधान, समाधानाचे लक्षण वेगळेची असे. समर्थ म्हणतायत या बोलण्याला काही अर्थ नाही. ही केवळ विषयासक्त वृत्ती आहे जी अशा पद्धतीचे तर्क बाहेर आणते की हे सगळे ईश्वरानंच दिलेलं आहे तर आपल्या भोगासाठीच दिलेलं आहे, तर भोगावं, आणि सगळंच जर नाश पावणार असेल तर त्यावेळी आपणही नाश पाहूच. सर्वच जेव्हा ब्रह्मरूप होईल तेव्हा मग आपणही ब्रह्मरूप होऊन जाऊ. परमार्थाची, साधनेची, सत्संगाची, भजनाची, पूजनाची गरजच काय आहे? सगळं तर भोगण्यासाठीच आहे.
समर्थ म्हणतायत, अशा पद्धतीचे विचार अप्रमाण आहेत. खरं समाधान यातून आपल्याला मिळणार नाही. ऐसे नव्हे समाधान, समाधानाचे लक्षण वेगळेची असे. आपल्याला आपल्या स्वरूपाचं ज्ञान व्हावं या तळमळीनं संतांनी आपल्याला उपदेश केले, ही गोष्ट खरी आहे. पण स्वरूपाच्या ज्ञानाच्या आधी किमान आपल्याला समाधान तरी मिळावं हा संतांचा हेतू आहे आणि हा पूर्वापार आहे. याचा अर्थ असा की आजच्या काळात जेव्हा वैज्ञानिक प्रगती झाली तेव्हाच असमाधान हा आजार आहे असं नाही. तो पूर्वीही होता, अगदी महाभारत काळीही होता, रामायण काळीही होता. जिथे जिथे मनुष्य आहे, मनुष्यवृत्ती आहे, तिथे तिथे असमाधान हा आजार सगळ्यांना आहे. श्री महाराज त्यांच्या प्रवचनांमध्ये एक गोष्ट सांगतात. एक श्रीमंत माणूस चार चाकीतून पंढरपूरला चालला होता. त्याची गाडी बंद पडली आणि गाडीच्या शेजारून एक गरीब मनुष्य चालत चालत पंढरपूरला चालला होता. श्रीमंताला वाटलं आपण असं जाऊ शकत नाही, कारण एकच की त्या श्रीमंताला पाय नव्हते. जवळून जाणारा गरीब मनुष्य विचार करत होता, काय श्रीमंत माणूस आहे, काय थाट आहे, गाडीतून पंढरीला चालला आहे. प्रत्यक्षात गाडीतील मनुष्य पांगळा होता. तो विचार करत होता, असे पाय असते तर मीही चालत गेलो असतो. प्रत्येक जण आपल्याकडे जे नाही ते दुसऱ्यामध्ये शोधत आहे आणि प्रत्येक जण या वृत्तीमुळे असमाधानी आहे. श्री महाराज म्हणतात की असमाधानाचा रोग सर्वांना सारखाच आहे. मग तो श्रीमंत असो अथवा गरीब असो, कुणीही असो, सर्वांना भूक लागते, तसंच सर्वांना प्रत्येक विषयभोग असमाधानाकडेच घेऊन जातो. मग यातून मार्ग काय? समाधानाचा स्रोत आपल्या आतच आहे हे संत आपल्याला सांगतायत. त्या आतील स्रोताकडे जायलाही ते आपल्याला शिकवतायत. मात्र त्यासाठी त्यांचं ऐकलं मात्र पाहिजे, त्यांच्या वचनामध्ये राहिलं पाहिजे. आपलं देह तादात्म्य इतकं घट्ट आहे की आपलं अस्तित्व आपल्या देहापाशी आपण आणून ठेवल्यामुळं देह संपला की आपण मोक्षाला जाऊ अशा पद्धतीचे भ्रम आपल्यामध्ये निर्माण झालेले आहेत. समर्थ म्हणतायत की हे सगळं बोलणं अप्रमाण आहे. खरं समाधान काही वेगळंच आहे. कसं आहे ते समाधान? सैन्य अवघेची मरावे मग राज्यपद प्राप्त व्हावे, सैन्य असताची राज्य करावे हे कळेना.
सगळ्या सैन्याला मारून मग राज्यपदावर बसण्यापेक्षा ते सैन्य असतानाच आपल्याला राज्यपदावर बसता येतं. त्यामुळे समर्थ म्हणतायत, माया असोनीच नाही, देह असताच विदेही, ऐसे समाधान काही ओळखावे. आपल्या देहाला टाकून कुठे निघून जायचं नाहीये, मायेलाही कुठे टाकायचं नाहीये. या दोन्ही गोष्टींमध्ये राहून या दोन्ही गोष्टींचं मिथ्यत्व कळणं हा समाधानाचा मार्ग आहे. किती अलौकिक उपदेश केलाय पहा समर्थांनी. माया ही गोष्ट मिथ्या आहे, पण कुणासाठी? ज्यानं मायेला ओळखलं त्याच्यासाठी. आपण पूर्वी एक उदाहरण पाहिलं आहे पहा, भातुकलीच्या खेळाचं. जी लहान लेकरं भातुकली खेळत आहेत त्यांच्या बापाला ठाऊक आहे की भातुकलीचा खेळ खोटा आहे, पण त्या मुलांसाठी तो खराच असतो. तसं मायेचं आहे. आपल्याला माया खरी वाटते कारण आपल्याला देहाचं बंधन आहे, आपल्याला अहंभाव आहे म्हणून. आपला अहंभाव, आपला अहंकार आपल्याला मायेमध्ये गुंतवून ठेवतो, मायेला सत्यत्व देतो. उन्हामुळे जिथे पाणी नाही आहे तिथेही पाणी आहे असं वाटतं, त्याला मृगजळ म्हणतात. पण जर मी त्याला पाणी मानलं आणि त्याच्यामागे धावत राहिलो तर पाणी कधीही मिळणार नाही, तहान तर शमणारच नाही. तसं माया आपल्याला फसवते, पण म्हणून त्याचा त्याग करायचा का? त्याग तर घडला पाहिजे, पण तो जाणीवेतून घडला पाहिजे. म्हणजे मायेच्या ज्ञानानं मायेचा त्याग घडला पाहिजे. माया कोणत्या मार्गानं आपल्यामध्ये प्रवेश करते? आपल्या इंद्रियांच्या मार्गानं. आत्म्याला मुळी मायेचा स्पर्शच नाही. त्यामुळे सद्गुरुवचन जर आपण प्रमाण मानलं की अजन्मा तो तुची जाण, ते ब्रह्मस्वरूपच मी आहे, तर एकदा ते प्रमाण मानल्यानंतर मला मायेचा स्पर्श नाही हे उघडच होतं. पण आपण ते वचन प्रमाण मानत नाही. आपण पुन्हा देहाला सत्यत्व देतो. एकदा देहाला सत्यत्व दिलं की मायेसाठी दरवाजे उघडले गेले. घरामध्ये डास येऊ नयेत म्हणून आपण जाळ्या लावल्या, पण घराचा मुख्य दरवाजाच आपण उघडा ठेवला तर डास आत येणारच ना. तसं आपण मायेच्या बाबतीत करतो. सर्व उपासना करतो, जपजाप्य, ध्यानधारणा सगळं काही करतो, पण आपली देहबुद्धी तशीच ठेवतो, तर मायेचा प्रभाव आपल्यावरती होणारच. सद्गुरू आपल्याला सांगतायत की तू देह नाहीस, तर निदान आपल्या देहाकडे तरी परकेपणानं पाहायला आपण शिकलं पाहिजे.
जेव्हा आपल्याला काम, क्रोध, मोह, लोभ, मदमत्सर इत्यादी षड्रिपू त्रास देतात तेव्हा तो आधी त्रास वाटला पाहिजे. आपल्याला काम हवा हवासा वाटतो, क्रोध हवा हवासा वाटतो, लोभही हवा हवा वाटतो. ज्या षड्रिपूंना संत शत्रू म्हणत आहेत ते षड्रिपू आपल्या प्रेमाचे झालेले आहेत. जर आपलं मन, आपलं चित्त भगवंताच्या स्मरणामध्ये गुंतलं, नामामध्ये गुंतलं, सद्गुरूंच्या उपदेशामध्ये गुंतलं तर या कामक्रोध इत्यादी षड्रिपूंची आपल्याला अडचण वाटायला लागेल. तर हे षड्रिपू आपल्या समोर आल्यानंतर आपण त्यांना तिराहितासारखं पाहू. असं पहा, आपल्या दारात भिकारी येतो, पुष्कळ वेळा हाका मारतो, गाणी गातो, पण आपल्याला जर भीक द्यायची नसेल तर आपण त्याच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. आणि ही व्यक्ती आपल्याकडे पाहत नाहीये हे त्याच्या लक्षात आल्यानंतर तोही वेळ घालवत नाही, पुढच्या दारात निघून जातो. तसंच आपल्या षड्रिपूंचं आहे, तसंच मायेच्या बाबतीत आहे. आपल्याकडे हा लक्ष देत नाही म्हटल्यानंतर क्रोध निघून जातो. आपल्याकडे हा लक्ष देत नाही म्हटल्यानंतर मोह, काम निघून जातो, कारण तो बाहेरूनच आलेला असतो. बाहेरून म्हणजे आत्म्याच्या बाहेरून, आत्म्यापाशी हे काहीच नाही. बाहेरून आलेली गोष्ट बाहेरच्या बाहेर तेव्हाच घालवता येते जेव्हा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. समर्थ म्हणतायत, त्यामुळं परमात्म प्राप्तीसाठी देहत्याग करण्याची किंवा मायेला टाकण्याची गरज नाही. माया असोनीच नाही, देह असताच विदेही, असं झालं तर समाधान निश्चित प्राप्त होईल. हे समाधान अर्थातच मग विषयांमधलं समाधान नाही, कारण आपल्या देहालाच आपण परकं मानलं आहे. हे समाधान आहे आत्मसमाधान. आपण खरं म्हणजे पूर्णच आहोत. अपूर्णता आपण मनानं ओढवून घेतो आणि असमाधानी होतो. हे करणं बंद केलं की पूर्ण असलेल्या आपल्या स्वतःपाशीच आपल्याला समाधानाची प्राप्ती होते. समर्थ म्हणतायत, असं घडणं म्हणजे समाधानाचा मार्ग आहे. त्यासाठी कोणतीही गोष्ट टाकण्याची गरज नाही, अन्न पाण्याचा त्याग करण्याची गरज नाही, विषयांचाही त्याग करण्याची गरज नाही. मात्र ते तारतम्यानं भोगले पाहिजेत, आपल्या धर्माच्या सीमेमध्ये राहून भोगले पाहिजेत. आपला देह सत्य नाही, मी म्हणजे देह नाही, मला मिळालेलं हे आयुध आहे, हे एक माध्यम आहे ज्यानं मी आयुष्य जगत आहे. मी मात्र सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे. या स्मरणामध्ये राहता आलं पाहिजे.
म्हणून तर ते एवढं म्हणाले ना की सद्गुरूंचं वचन अप्रमाण मानू नका, सद्गुरूंचं वचन विसरू नका. महावाक्याचे अंतर तुची ब्रह्म निरंतर, ऐसी या वचनाचा विसर पडोची नये. हे त्यांनी का सांगितलं? कारण प्रपंचाचा, विषयाचा, मायेचा पाऊस पडत असताना निदान आपल्याजवळ आपली छत्री तरी पाहिजे. महावाक्याचा जर विसर पडला तर आपण या पावसात वाहवतच जाणार. या महावाक्याचं स्मरण ठेवायचं म्हणजे पाढेपाठ करतो तसं स्मरण नव्हे, त्या जाणीवेत जाणं की आपण देह नाही म्हणजे त्या महावाक्याचं स्मरण आहे. समर्थ म्हणतायत, हे घडण्यासाठी मायेला कुठे टाकून जावं लागत नाही, देहालाही टाकून जावं लागत नाही. मायेला केवळ ओळखावं लागतं आणि देह नाही या जाणीवेमध्ये जावं लागतं. देह असताच विदेही. त्या जाणीवेत आपण शिरलो की समाधानाला प्राप्त होतो. साध्या निद्रेचं उदाहरण पहा. निद्रा सर्वांना सुख देणारी वाटते. का बरं? कारण निद्रेमध्ये देहाचा विसर पडतो म्हणून. मनुष्य व्यसनाधीन तरी का होतो? जेव्हा व्यसन करतो त्यावेळी त्याच्या देहाचा त्याला विसर पडतो म्हणून. आपल्या देहाच्या विसरामध्येच खरं समाधान आहे. पण निद्रेच्या माध्यमानं तो विसर पाडणं, व्यसनाच्या माध्यमानं तो विसर पाडणं हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण तिथे आपल्या स्वरूपाचं स्मरण आपल्याला नाही. अन्यथा बाजारामध्ये समाधानाची गोळी मिळाली असती, व्यसनासारखीच, की ही गोळी घेतली की तुम्ही समाधानी व्हाल. त्यामुळं अंमली पदार्थांनी झालंच तर शरीराचं नुकसान होईल, निद्रेनं झालंच तर आळस बळावेल, पण समाधान मिळणार नाही. तरीही आपल्याला क्षणिक समाधान मिळतं म्हणून माणूस निद्रेच्या अधीन होतो, व्यसनांच्या अधीन होतो. मग कल्पना करून पहा, ज्यानं साधनेच्या मार्गानं देहाला विसरलं तो किती समाधानामध्ये असेल. तिथे अखंड समाधान आहे, मात्र ते साधनेनं साधावं लागतं. एखादी गोळी घ्यावी आणि झोपी जावं इतकं ते सोपं नाही. शरीरामधील काही शिरा, काही नसा जर बधीर केल्या तर आपल्याला ग्लानी येते, पण अशी आलेली ग्लानी म्हणजे समाधी असत नाही. समर्थ म्हणतायत, देह असूनच देहाचा विसर पडला पाहिजे, देह असताच विदेही. याचा अर्थ असा की देहाचं भान नाही म्हणजेच देहबुद्धी नाही, पण आपण स्वरूपानं आहोत, आपण चैतन्य रूपानं आहोत याची जाणीव आहे. या अवस्थेमध्ये गेलं पाहिजे, तरच तिथे समाधानाची प्राप्ती आहे.
राज्यपद हातासी आले मग परिवारे काय केले, परिवारा देखता राज्य गेले हे तो घडेना. प्राप्त झालिया आत्मज्ञान तैसे दृश्य देहभान, दृष्टी पडता समाधान जाणार नाही. आत्मज्ञान होणं महत्त्वाचं आहे. मग तुमचा देह असू दे की माया आसपास असू दे, विषयांचे भोगही असू देत, जो आत्मज्ञानी आहे त्याला या कशाचाही स्पर्श होणार नाही. कमळ पहा चिखलात असतं, पण त्याच्या पानांना त्याच्या पाकळ्यांना चिखल लागत नाही. पण म्हणून ते जर उपटून टाकून दिलं तर तेच मरून जाईल. ते परमार्थामध्ये अपेक्षित नाही. देहाला टाकणं म्हणजे मोक्ष नाही. देह असतानाच देहापलीकडं जाणं म्हणजे मोक्ष आहे. समर्थ म्हणतायत, जसं राज्य आल्यानंतर कुटुंबाला काही किंमत नाही आणि कुटुंबामुळं राज्यही जात नाही. कुटुंब असलं म्हणून बिघडलं कुठे? तसं आपल्या मायेचं आहे, तसं आपल्या देहाचं आहे. तो असू दे, तो राहणारच, पण तो आहे म्हणून ज्ञानामध्ये फरक पडत नाही. जो ज्ञानी झाला त्याला देहाची बाधा नाही आणि त्यामुळे मायेचीही बाधा नाही. पण जो ज्ञानी नाही, ज्यांनी स्वतःला जाणलेलं नाही, जो देहामध्ये आसक्त आहे आणि देहाला सत्यत्व देतो, त्यानं साहजिकच मायेसाठी दरवाजे उघडले आणि मग तो असमाधानामध्ये जातो. म्हणून समर्थ समाधानाचा मार्ग सांगताना म्हणतायत की स्वतःला ओळखणं गरजेचं आहे. देह देहाच्या ठिकाणी असू दे, आपण निदान आपल्या स्वरूपाचं स्मरण ठेवावं. एक साधं उदाहरण पाहूया. समजा आपल्या मनाविरुद्ध काहीतरी घडलं आणि आपल्याला राग आला. आता जर आपण देहाशी तादात्म्य पाहून असू तर आपल्याला समजणारही नाही की आपल्याला राग आलेला आहे आणि आपण त्या रागाच्या भरात काय करतोय ही तर पुढची गोष्ट झाली, ते तर आपल्याला मुळीच समजणार नाही. मात्र जो स्वतःकडे साक्षीत्वानं पाहिल की मी देह नाही आहे, म्हणजेच आपल्या देहाकडे, मनात येणाऱ्या विचारांकडे, बुद्धीकडे, तर्काकडे, चित्ताकडे, सगळ्यांकडे जो तिराहितपणे पाहिल, साक्षी भावानं पाहिल, त्याला राग येताना लक्षात येईल. आपल्या मनाविरुद्ध झालं म्हणजे काही आपल्या विरुद्ध नाही झालं, केवळ मनाच्या विरुद्ध झालेलं आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, अशी शांती ताबडतोब त्याच्यापाशी येईल.
आपण रस्त्यामध्ये ट्रॅफिकमध्ये अडकतो. जो ट्रॅफिकमध्ये अडकलेला आहे त्याला ट्रॅफिकची व्याप्ती दिसेलच असं नाही, पण वरून जर बघितलं तर कळून येतं की कुठे ट्रॅफिक अडकलेलं आहे. तसं जो साक्षी भावानं स्वतःला पाहतो त्याला आत येणाऱ्या विकारांकडेही वेगळेपणानं पाहता येतं. एकदा त्यांना वेगळेपणानं पाहता आलं की मग त्यांना दुर्लक्षितही करता येतं. अशी व्यक्ती मग राग येत असलेला पाहिल आणि मग ठरवेल की त्या रागाला आत येऊ द्यायचं की नाही. जर ठरवलं येऊ द्यायचं तर त्या रागाचा प्रपंचासाठी वापर केला जाईल, आणि जर ठरवलं येऊ द्यायचं नाहीच तर व्यक्ती चिडणारच नाही. श्री महाराज म्हणत नाहीत का, एक साधक म्हणाला, आजकाल मला खूप राग येतो. महाराज म्हणतात, राग आधीही येत होता, पण आता नाम घेत असल्यामुळं कळायला लागलं की राग येत आहे. तसं समाधानाचा मार्ग आहे आपल्या स्वरूपाला जाणणं. आपण कोण आहोत या जाणीवेमध्ये जाणं, निदान त्या स्मरणामध्ये राहणं, त्या स्मरणाचा हात धरून आपल्या स्वतःकडे म्हणजे देहबुद्धीच्या मीकडे साक्षीत्वानी पाहणं. समर्थ म्हणतायत, एवढं करा, माया असू दे पण तिला ओळखून राहा, देह असू दे पण देहात असतानाच विदेही व्हा. विदेही म्हणजे देहाशिवाय असलेले, म्हणजेच आत्मस्वरूपाकार व्हा, तर समाधान प्राप्त होईल. पुढे आता समर्थांनी कशा पद्धतीनं विषय मांडलेला आहे तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.